नमो बुद्धाय, जय भीम. समस्त धम्म उपासक आणि उपासिकांना बौद्ध धम्मग्रहण श्रवण करण्यासाठी श्रावस्ती स्पोर्ट्स फाउंडेशन भुसावळतर्फे आयोजित 2 दिवसीय प्रथम बौद्ध धम्म परिषद दिनांक 19 मे 2025 सोमवार आणि 20 मे 2025 मंगळवार, वेळ सायंकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत शीलरत्न बुद्ध विहार, चांदमारी चाळ, भुसावळ येथे संपन्न होत आहे.
मी स्त्रियांवरती बोलणार. स्त्री मनाने नाजूक असते, हरडलेली असते. बुद्धाच्या काळामध्ये भरपूर स्त्रिया होऊन गेल्या, अनेक स्त्रिया होऊन गेल्या की भगवान बुद्धाजवळ यायच्या, भगवान बुद्धाचं प्रवचन ऐकून सुखी व्हायच्या. भगवान बुद्ध हे मनोवैज्ञानिक होते. प्रत्येकांच्या मनातील दुःख ओळखायचे आणि त्या त्या दुःखाचं कारण शोधून प्रत्येकांना सुखी बनवायचे, प्रत्येकांना धम्म उपदेश द्यायचे. म्हणून भगवान बुद्धाच्या काळामध्ये अनेक स्त्रिया होऊन गेल्या, भरपूर स्त्रिया होऊन गेल्या की ते आज अमर आहेत. आज इतिहासामध्ये अमर आहेत आणि आपण आपल्या वाचनामध्ये सुद्धा येतात. स्त्रियांवरती जे पुस्तक लिहिलेले अनेक लेखक होऊन गेलेले आहेत, त्यांनी स्त्रियांवरती चांगला उपदेश केला. बघा माता भगिनींनो, आपल्या समोर तर भगवान बुद्ध नाही आहे, परंतु आपल्या काषाय वस्त्रामध्ये मात्र भिक्खू संघ आहे. तोंडाने बोलणं फार सोपं आहे, परंतु काषाय वस्त्र घेऊन आजीवन भिक्खू भिक्खुनी बनणं कठीण आहे. निंदा करणं सोपं आहे, परंतु कमरेपर्यंत येईपर्यंत केस काढणं फार कठीण आहे. आपण आपला केस त्यागू शकत नाही, आपण आपलं सौंदर्य त्यागू शकत नाही. आपल्याला सकाळ झाली की आरसा पाहिजे. मी कशी दिसते, मी कशी दिसते, मी कशी दिसते, आरसा बघतो आपण. ब्युटी पार्लर मध्ये जातो आपण आणि ब्युटी पार्लर करून येतो, 1000 रुपये, 5000 रुपये खर्च करतो, साड्यांवरती पैसा खर्च करतो, सोन्या चांदीवर पैसा खर्च करतो, परंतु धम्मावर पैसा खर्च करू शकत नाही. एखाद्या वेळेस भिक्खूंना आपण परित्राणाला बोलवतो, 100 रुपये देतो, 500 रुपये द्यायला मागे पुढे करतो आणि तो पैसा आपण ब्युटी पार्लर मध्ये घालवतो, तो पैसा आपण साड्यांमध्ये घालवतो, तो पैसा आपण आपल्या अनेक खर्चामध्ये घालवतो.
भिक्खू संघ तुमच्या घरामध्ये येतात आणि तुम्हाला धम्म प्रवचन देतात, तुमच्या घरी परित्राण पाठ घेतात. तो पैसा जर धम्माच्या कामी लावला तर तुमचा काय होईल? उद्धार होईल. हे मात्र आपल्याला समजत नाही. भगवान बुद्धाच्या काळामध्ये विशाखा माता होऊन गेली. त्या विशाखा मातेने भगवान बुद्धाला आपलं औषधी दान दिले, चीवर दान दिलं वर्षावासामध्ये भिक्खू संघाला आणि आलेल्या भिक्खुनी संघाला त्यांनी दान दिलं. ज्या भिक्खुनी संघाला दान पाहिजे ते दान दिलं, ते विशाखा माता होऊन गेल्या. म्हणून आपल्याला जर धम्म समजायचं आहे तर दान पारमिता. भिक्खू संघ तुम्हाला धम्मदान देतील आणि तुम्हाला दान करायचं आहे. ते दान मात्र भिक्खू संघाच्या कामी लागेल. त्यांचे आरोग्य आहे, त्यांना वेळेवर काही वस्तू लागले ते घेणं आहे, त्यांचं आरोग्य जपणं आहे, त्यांना विहार बांधायचं आहे, विहार बांधकाम करायचं आहे. ते मात्र काम विशाखा मिगार मातेने केलं.
नमो बुद्धाय, जय भीम. समस्त धम्म उपासक आणि उपासिकांना बौद्ध धम्मग्रहण श्रवण करण्यासाठी श्रावस्ती स्पोर्ट्स फाउंडेशन भुसावळतर्फे आयोजित 2 दिवसीय प्रथम बौद्ध धम्म परिषद दिनांक 19 मे 2025 सोमवार आणि 20 मे 2025 मंगळवार, वेळ सायंकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत शीलरत्न बुद्ध विहार, चांदमारी चाळ, भुसावळ येथे संपन्न होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.